पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न सण उत्सव शांततेत साजरे करा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण गोकाटे आगामी काळातील सर्व सण उत्सव सर्वांनी एको प्याने आणि शांततेत साजरे करावे कोणीही शांतता भंग करू नये अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण गोकाटे यांनी वसमत येथील शांतता समितीच्या बैठकीत दिला वसमत शहर पोलीस स्टेशन येथे ग्रामीण पोलीस स्टेशन व शहर पोलीस स्टेशनच्या वतीने गणेश उत्सव पोळा व ईद निमित्त शांतता समितीची बैठक पार पडली यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे नायब तहसीलदार डोन गावकर पोलीस निरीक्षक सुधीर वाघ सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे गट विकास अधिकारी प्रफुल्ल तोटावाड नगर परिषदेचे अभियंता माधव सुप्ते महावितरण अधिकारी कर्मचारी तसेच शहरातील सर्व शांतता समिती सदस्य व ग्रामीण भागातील पोलीस पाटील गावकरी पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे म्हणाले संपूर्ण जिल्ह्यामध्ये शांतता आणि सामाजिक सलोख्याने सण उत्सव साजरे होतात तीच परंपरा यंदाही कायम ठेवायची त्यामुळे सर्वांनी सामाजिक सलोखा राखून सण उत्सव साजरे करावेत असं आव्हानही त्यांनी यावेळी केले आज गणेश उत्सव ईद मिलाद पोळा आणि येणाऱ्या सर्व सण उत्सवाच्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये घेत असलेल्या शांतता समिती बैठकांच्या अनुषंगाने वसमत शहर आणि वसमत तालुक्याच्या मध्ये शांतता समिती बैठक आयोजित केलेली होती येथील सर्व समाजाचे घटक गणेश मंडळ प पत्रकार इथले बी डी ओ सी ई ओ सी ओ साहेब त्यानंतर नायब तहसीलदार आणि माजी नगराध्यक्षसुद्धा इथे मीटिंगमध्ये उपस्थित होते नागरिकांनी काही ज्या समस्या आणि अनुभव मांडले त्याच्यामध्ये प्रशासनाच्या वतीने आम्ही पाठपुरावा करून त्या दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच अनुषंगाने पुढील गणेशोत्सवामध्ये शांतता कमिटी सदस्यांचे महत्त्व नागरिकांनी समन्वयाने सद्भावाने आणि अफवांवर विश्वास न ठेवता किंवा कुठल्याही समाजकंटकाच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टींना बळी न पडता एकोपा आणि सौहार्द ठेवून येणारा सर्वोत्सव पार पाडण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे आणि नागरिकांनी वसमत शहराचा किंवा वसमत तालुक्याचा जो इतिहास आहे मागील तीस वर्षाचा त्यामध्ये त्यांनी एकोपास आणि सौहार्द जपलेला आहे तसंच ते जपण्याचं आश्वासन दिलेलं आहे प्रशासन आणि पुलीस प्रशासन इतर सर्व प्रशासन आपल्या गणेशोत्सवाने इतर सर्व सर्वोत्सवाच्या अनुषंगाने सतर्क आहेत आणि सर्व नियोजन करत आहेत तुम्ही आत्ता सूचना दिलेल्या आहे की डी जे कुठलाही आम्ही चालू देणार नाही किंवा जे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या पुढे ज्याचं ध्वनी मापन असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करू तरी मी सर्व मंडळांना आणि यांना विनंती करत आहे की आम्ही डी जेंना परवानगी देणार नाही आणि जे डी जे वाजवतील त्यांच्यावर कारवाई करू सर्वोच्च न्यायालयाने मंडळांच्या डीजेच्या वतीने केलं जायचं नागरिकांच्या चार मुख्य मागण्या होत्या एकतर जे गणेश उत्सव आहे त्यामध्ये विसर्जन मिवणुकी दरम्यान ज्या तारा लटकलेल्या असतात त्या तारा नीट कराव्यात खड्डे बुजवावेत स्वच्छता असावी डी जे असू नये आणि वीज जाऊ नये अशा काही प्रमुख मागण्या त्यांच्या होत्या आणि त्या अनुषंगाने येथील प्रशासनाच्या सोबत तसेच जिल्हाधिकारी महोदयांसोबत आम्ही चर्चा करून त्याच्यावर उपयोजन करतो हा येणारा काळ जो आहे सण उत्सवांचा आहे आनंदाचा आहे उत्साहाचा आहे आम्ही पोलीस प्रश्नाच्या वतीने आणि प्रश्नाच्या वतीने सज्ज आहोत आम्ही नागरिकांना लाभ घ्यावा आनंदात उत्साहात आणि एकोप्याने हे सर्व सण उत्सव साजरे करावेत आणि कुठल्याही अफवांवर किंवा समाजकंटकांच्याकडून पसरवणाऱ्या गोष्टींवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाशी संपर्क करून खात्री करूनच कुठल्याही सोशल मीडियाला पोस्ट करावं कमेंट करावं आणि समाजामध्ये रोष पसरवू नये त्यांनी आनंदात उत्साहात हा सण साजरा करा अवय दारू विक्रीच्या अनुषंगाने आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहोत केलेल्या आहेत विशेषतः दारू विक्री जी होते ती लायसन्सदारी दुकानदाराकडून काही बाटल्या विकत नेऊन गावात त्या सप्लाय करणे असा काही प्रकार आहे त्यामध्ये आम्ही गावागावामध्ये बीट पोलीस पाटलांना आणि यांना देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मागच्या काही महिन्यांमध्ये विशेषतः मे जून जुलै आता आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये आमच्या कारवाया सतत सुरू आहेत आम्ही तडीपारीसुद्धा केलेल्या आहेत आणि न्यायालयालासुद्धा आम्ही विनंती केलेली आहे की आम्ही यांना अटक करण्याची परवानगी आम्हाला द्या कारण या लोकांना अटक केल्यानंतर न्यायालयामध्ये त्यांना नेल्यानंतर त्यांना अटक करू नये अशा काही सूचना सर्वोच्च न्यायालयाच्या आहेत असं सांगितलं जातं परंतु मी खालच्या पोलीस स्टेशनलाही सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक जे वारंवार व्यवसाय वार करतात वारंवार बेकायदेशीर कृत्य करतात त्यांना अटक करून न्यायालयात हजर करून एम सी आर झाला पाहिजे किंवा ते तडीपार झाले पाहिजे या अनुषंगानचं नियोजन निवडणूकमध्ये दारू पिऊन निवडणुकीमध्ये दारू पिऊन कोणत्या घालू देणार नाही मंडळाचे पदाधिकारी असू द्या की सामान्य नागरिक असू द्या हो आमच्या ब्रेथ अनालिसीस असतील आमचे टीम्स असतील आणि जे असं कोणी असेल त्याला उचलून आम्ही एकशे दहा सतरा किंवा इतर जे काय कठोर कायदेशीर कारवाई करतील ते करू आमच्या शुभेच्छा नेहमीच आहेत सणानिमित्त आम्ही त्यांना परत एकदा हेच विनंती करत आहोत की आपला आनंदात उत्साहात आणि सौहार्द्याने सण उत्सव साजरा करा ओके okay. okay.